तुमच्या माझ्या आनंदाचा, देशाच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस हा आपल्या न्यायाचा. विजय असो प्रजासत्ताक दिनाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय जनलोक, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या तमाम छोट्या राष्ट्रभक्तांनो, सर्वप्रथम सर्व भारतीय नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या, गणराज्य दिनाच्या अनंत शुभेच्छा. निळ्या शाऱ्या नभामध्ये तिरंगा माझा दिमाखात डोलतो आहे. निळ्या शाऱ्या नभामध्ये तिरंगा माझा दिमाखात डोलतो आहे. सांगण्यास त्याची थोरी मी गर्वाने आज बोलते आहे. सांगण्यास त्याची थोरी मी गर्वाने आज बोलते आहे. आज प्रत्येकाचे मन राष्ट्रप्रेम, राष्ट्राभिमान व गर्व यांनी तुडुंब भरले आहे. माझ्या भारत मातेलाही जणू काही एक नवतेज, नवी झळाळी, नवा साज चढला आहे. हा दिवस इतर दिवसांसारखा साधासुधा दिवस नाही. आपल्या सुराज्याचा, आपल्या स्वराज्याचा व आपल्या लोकशाहीचा खऱ्या अर्थाने प्रारंभ करणारा सुवर्ण दिन आहे. या पवित्र दिनी आणि या मंगलक्षणी गौरवशाली इतिहासाचे साक्षीदार असणाऱ्या आपल्या भारत मातेचा कण कण आपल्या पराक्रमाची गाथा आणि कथा आपल्या लेकरांना सांगण्यासाठी जणू साजच घालत असावा. या उल्हासात, या उत्साहात आणि या हर्षात मीही भिजून चिंब झाले आणि म्हणूनच लोकशाहीचे प्रतीक असणाऱ्या या तिरंग्याला वंदन करून प्रजातंत्र व्यक्त करण्यासाठी मी इरिना पठाण आज आतुर झाले. 26 जानेवारी 1950 रोजी लोकांनी लोकांच्यासाठी लोकांच्याकडून चालवलेल्या राज्यांचा, जगातील सर्वात मोठ्या लोकतंत्राचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानावर चालणाऱ्या लोकराजवटीचा प्रारंभ झाला. म्हणूनच तो क्षण, ती रात्र आणि तो दिवस संपूर्ण भारतीय इतिहासात सर्वात महत्त्वाचा आहे. त्यासाठीच आपण दरवर्षी हा दिवस एक राष्ट्रीय सण म्हणून, एक राष्ट्रीय उत्सव म्हणून मोठ्या दिमाखात साजरा करत आहोत व साजरा करत राहणार. ज्या डौलाने, ज्या सन्मानाने 26 जानेवारी 1950 रोजी तिरंगा फडकत होता, त्याच डौलाने, त्याच सन्मानाने माझा तिरंगा गगनात फडकत आहे. म्हणून तर माझे मन आज म्हणते, उत्सव तीन रंगांचा, पहा नभात कसा आज सजला. उत्सव तीन रंगांचा, पहा नभात कसा आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांच्या, ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांच्या, ज्यांनी भारत देश घडवला. आज या सौभाग्यदिनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत, लहानापासून थोरापर्यंत सर्व जाती धर्मांचे आबालवृद्ध हा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा राष्ट्रभावनेने प्रेरित होऊन साजरा करीत आहोत. तर मग बोला माझ्या संगे, भारत माता की भारत माता की भारत माता की असा गगनभेदी जयघोष करत आहोत.
जय! जय! जय!
हा प्रजासत्ताक दिन म्हणजे देशाच्या उदयाचे, विकासाचे व उन्नतीचे एक पर्व आहे आणि आम्हा सर्वांना यावर नक्कीच गर्व आहे, यावर नक्कीच गर्व आहे. पण केवळ जयघोष करून आपली जबाबदारी संपत नाही. या देशाला बलशाली बनवण्याची तीव्र स्वप्न आपणास साकार करावयाचे आहे. एक जबाबदार नागरिक म्हणून भूमिका आणि कर्तव्य ही स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांना धरून पार पाडायचे आहेत आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने समर्पणाची आणि स्वातंत्र्याची चीज आहे असे आपणास म्हणता येईल. सरतेशेवटी या शुभप्रसंगी देशसेवेसाठी आपले सर्वस्व अर्पण करणारे महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, पंडित नेहरू, बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या अनेक महान विभूतींना त्रिवार वंदन. भारत मातेचे प्राण खेळण्यासाठी आपल्या प्राणाचे हसतमुखाने बलिदान करणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद यांसारख्या अनेक महावीर पुत्रांना श्रद्धांजली. शिवाय देशाच्या सीमेवर निधड्या छातीने डोळ्यात तेल घालून आपल्या देशाचे संरक्षण करणाऱ्या प्रसंगी वीरमरण प्राप्त झालेल्या सर्व भारतीय जवानांना प्रणाम. शेवटी जाता जाता आपल्या देशासाठी, देशाच्या सामर्थ्यासाठी आपल्या सर्वांना एकतेने राहण्याचे आवाहन करते, कारण अनेकता में एकता इस देश की शान है. इसलिए गर्व से कहती हूँ, मेरा भारत महान है, मेरा भारत महान है. जय हिंद.